नमस्कार मी प्रियांका पाटील आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकरायची न्यूज निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया पुणेकरांनो आपण साखरपुडा लग्न रिसेप्शन वाढदिवस शैक्षणिक सांस्कृतिक शासकीय कार्यक्रम सत्कार समारंभ अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन करत आहात येणाऱ्या अतिथींचा मान्यवरांचा पुणेरी पद्धतीने मानसन्मान करायचा आहे तर वाट कसली पाहतात सर्व प्रकारचे फेटे पगड्या मूर्तीचे ड्रेस छत्री अवदागिरी पासोड्या विविध प्रकारच्या टोप्या अतिशय सुंदर बांधणी केलेले वेगवेगळ्या

ही कान एक हो, खंदारे रविवार सोन्या एकमेव मारुती चौक जवळ पुणे ऑर्डर सत्त्याऐंशी नव्वद पंच्याहत्तर शून्य दोन ब्याण्णव अठ्याऐंशी कस्टमर माझी एकच रिक्वेस्ट आहे की आम्ही सर्व प्रकारच्या प्रोव्हाइड सर्विस तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत काय आणि आश्चर्यकारक स्वस्त आहेत वाजवी दरामध्ये आहेत आणि इथे आल्यानंतर एकच बेनिफिट आहे की तुम्हाला इथे आल्यानंतर ग्रूमसाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे आणि तेही एकदम रास्त दरात भेटणार आहे मार्केटपेक्षा नक्कीच आपल्याकडे सर्व गोष्टी स्वस्त आहेत त्याच्यामुळे तुम्हाला इथे आल्यानंतर तुमचा वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टी वाचल्या जाणार आहे आणि ऑल आयटम म्हणजे तुम्हाला लागणारपासून नवरदेवाच्या फेट्यापासून तर अगदी मोजणीपर्यंत सर्व प्रकारचे सर्व गोष्टी आपल्याकडे इथे एकच ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होतात कुंजीरवाडी ते महातोबाची आळंदी शिवरोड झाला खराब या रस्त्यामुळे होता जनतेचे हाल कुंजीरवाडी ते महातोबाची आळंदी शिवरोड खराब झाला आहे या रस्त्यामुळे जनतेचे हाल होत आहेत याला जबाबदार नक्की कोण याकडे सध्या जनतेचे लक्ष लागले आहे हा रोड पुणे सोलापूर रोड पासून पाच मिनिटाच्या अंतरावर असून रोड अतिशय खराब झाला आहे आज दिनांक सव्वीस दोन दोन हजार पंचवीस रोजी शाळेतील मुलांना जाता येत नाही पाऊस चालू असल्यामुळे रोडवर पाणी साठून राहते मोटरसायकल जात नाही त्यामुळे मुलांना शाळेला जाता येत नाही शेतकऱ्यांना शेतातील माल घेऊन मार्केटला जाता येत नाही कुंजीरवाडे ग्रामपंचायत मातोबाची आळंदी ग्रामपंचायत रोड करणार याकडे सर्व नागरिकांचे लक्ष लागले आहे जर हा रोड लवकर तयार झाला नाही तर मोठे आंदोलन करण्यात येईल असे या ठिकाणी असणाऱ्या नागरिकांनी सांगितले आहे लोणी काळभोर हवेली प्रतिनिधी रवींद्र भंडारे ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सब्सक्राइब करा तसेच लाईक आणि शेअरही करा